दापोली नगरपंचायतची निवडणूक नाही, आज कुठली लोकसभेची निवडणूक नाही, आज कुठली विधानसभेची निवडणूक नाही. निवडणुका नसताना देखील दापोली शहरामध्ये जर का शिवसेनेमध्ये वाढ होत असेल, शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत असेल, ही उद्याच्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुकांची नांदी आहे असं मी इथे मानतो.
च्या कार्यक्रमाला, जाहीर प्रवेशाला माननीय आमदार योगेशदादा कदम तसेच उपस्थित सर्व व्यासपीठ व जो काय आमदार साहेबांवर विश्वास ठेवून आज जे काय प्रवेश केलेले आहेत ते सर्व सर्व बंधू आणि भगिनींनो, की आज जे काय आपण प्रवेश केलेला आहे तो माननीय आमदार योगेशदादा यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून केलेला आहे. आणि असा एक विश्वास मी देतो की शहरात काही तुमच्या वॉर्डला अडचण असो, शहर शाखा तुमच्यासाठी 24 तास उघडी आहे आणि मी तुमच्या पाठीशी कायम आहे.
की आपण माझ्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवू, माझ्यावरती विश्वास ठेवून, शिवसेनेवरती विश्वास ठेवून आपण आज पक्षप्रवेश करताय. या विश्वासाला योगेश कदम तडा जाऊ देणार नाही. तुम्ही सांगाल ते विकास योगेश कदम तुम्हाला मंजूर करून देईल. तुम्ही सांगाल ते विकास मंजूर करून द्यायची माझी तयारी, माझं ह्याही अगोदर माझी तयारी होती. ठीक आहे, राजकारण घडलं त्यावेळेला दापोली नगरपंचायतच्या राजकारण संबंध महाराष्ट्राने त्यावेळेला पाहिलं. नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेला आमचे जावेदभाई इथे आहेत, महाराष्ट्राने स्वीकारले देखील नाही, पण असं एक निवडणूक पाहायला मिळाली की खरं तर निवडणुकीच्या अगोदर आपल्या सर्वांना कल्पना आहे की निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर आपण ज्यावेळेला शहरामध्ये 12 कोटीची कामं आपण केली होती, पूर्ण केली कामं आपण, नारळ फोडले आपण, शुभारंभ केले आपण, कामाला सुरुवात केली, 12 कोटीची कामं आपण तब्बल 6 महिन्याच्या आपण पूर्ण करून दाखवली. आणि आपल्या नगराध्यक्ष बसवण्यासाठी जी सुवर्ण संधी होती, मला नगराध्यक्ष माझ्या स्वार्थासाठी बसवायचा नव्हता. शेवटी जसं कालेकर साहेबांनी सांगितले, एखादा गावचा सरपंच आपल्या विचाराचा असला की तो आपल्या गावाच्या विकासासाठी पाठपुरावा करतो. तेवढी स्थानिक आमदार म्हटल्यानंतर विकास हा आमदाराच्या माध्यमातूनच होत असतो. तुम्ही कुठे नगराध्यक्ष असेल किंवा सरपंच असतील, हे मंत्रालयात जाऊन कधी पाठपुरावा करत नसतात. त्यांच्या नावाने कधी विकास किंवा मंत्रालयाबंद मंजूर करून मिळत नसतं. त्याच्यासाठी मध्ये एक माध्यम लागतं, तो माध्यम म्हणजे आमदार असतो. आणि म्हणून तो सरपंच आम्हाला हवा असतो त्या गावची विकास कामं करण्यासाठी. आणि म्हणूनच नगराध्यक्ष मला माझा हवा होता, ती दापोली नगरपंचायतच्या आतमध्ये विकास कामं करण्यासाठी मला तो नगराध्यक्ष हवा होता, परंतु दुर्दैवाने आज नाहीये. खरं तर माझं दापोली शहराला घेऊन प्रचंड मोठी स्वप्न आहेत. मला दापोली शहराचं सोनं करणं, म्हणजे दापोली शहराचा उल्लेख महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विकासाच्या दृष्टीने झाला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे. आणि म्हणून मला वाटतं त्या दृष्टीने आपण काम करूया आणि बघूया कदाचित काही दिवसात आपल्याला बदल दिसेल देखील. दापोली नगरपंचायतमध्ये आपल्याला काही दिवसांनी कदाचित चांगली आपल्याला गोड बातमी ऐकायला मिळेल.
तर त्यापेक्षा जास्त यावर मी काही बोलत नाही, परंतु लवकरच तो आपला बदल बघायला मिळेल आणि आपल्या हक्काचे नगराध्यक्ष बसले की पुन्हा एकदा योगेश कदम कामाला लागणार. आणि मागे 22 कोटी आणले होते, यापुढे 200 कोटी देखील आणेल आणि या दापोली शहराचा विकास करून दाखवेल.